नमस्कार, डायबिटीस सिरीजमध्ये आपलं स्वागत. टाईप वन डायबिटीसमध्ये आपल्या ज्या पँक्रियाज आहेत, जे स्वादुपिंड आहे, ते इन्सुलिन तयार करत नाही. ते इन्सुलिन तयार करत नाही, का तयार करत नाही? तर आपल्या इम्युन पॉवर, आपली रोगप्रतिकारक शक्ती काय करते, तर आपल्या पँक्रियाजमधल्या जे इन्सुलिन तयार करणारे सेल आहेत, बीटा सेल, त्याला शत्रू समजते आणि त्याला शत्रू समजून डिशांग डिशांग ते काय करे, मारून टाकते बीटा सेल. बीटा सेल मेल्या की स्वादुपिंडातनं इन्सुलिन तयार होत नाही आणि मग इन्सुलिन नसल्यामुळं शुगर रक्तवाहिनी तशीच राहते. हा झाला तुमचा टाईप वन डायबिटीस. बरं, टाईप वन डायबिटीस ह्याचे सात फॅक्टर आहेत. सात फॅक्टर खूप महत्त्वाचे आहेत हे ऑटो इम्युनसाठी. त्यातला पहिला फॅक्टर म्हणजे जीन. जीन म्हणजे अनुवंशिक, जेनेटिक. आईला ज असेल, वडिलांना असेल किंवा दोघांना असेल तरी शंभर टक्के ट्रिगर होत नाही, तीस ते चाळीस टक्के ट्रिगर होतो. दुसरा फॅक्टर म्हणजे व्हायरस. बाहेरील व्हायरस आपल्या लहान आतड्यात, आपल्या रक्तवाहिनीतर्फे स्वादुपिंडात जातात आणि मग आपली इम्युन पॉवर त्या व्हायरसला मारण्या मारता मारता बीटा सेलला मारून टाकते. तिसरं गट हेल्थ. आपले जे गट हे, आपले जे पचनक्रिया, त्यामध्ये लिकी गट मार्फत आपण जे खातो, गहू खाल्ला ग्लुटेन असतं, किंवा टाईप ए वन मिल्क, जर्सी गाईचं दूध, त्यातले जे केसिन नावाचं जे ॲमिनो ॲसिड आहे ते स्वतःला कारणीभूत आहे. हे दोन्ही कारणीभूत आहेत. चौथा घटक म्हणजे व्हिटॅमिन डीची कमतरता. अर्ली स्टेजमध्ये सहा महिने ते एक वर्षापर्यंत व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तरी ऑटोइम्युन डिसीज तयार होतो. पाचवा घटक म्हणजे स्ट्रेस आणि इन्फ्लेमेशन. कमी वयामध्ये लहान मुलामध्ये स्ट्रेस आणि इन्फ्लेमेशनमध्ये आपण अँटीबायोटिक देतो, ॲलर्जी या कारणामुळे सुद्धा ऑटोइम्युन डिसीज होतो. सहावं कारण म्हणजे गुड बॅक्टेरियाचे कमतरता, लॅक ऑफ गुड बॅक्टेरिया. चांगले जे जे बॅक्टेरिया आपल्या गरजेवंत त्या कमी असतात आणि त्यामुळे सुद्धा ऑटोइम्युन डिसीज होतो. सातवं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एन्व्हायरमेंटल टॉक्झिन. जे हेवी मेटल असतं, त्याचबरोबर पेस्टिसाईड आणि प्लास्टिक आपल्या शरीरामध्ये येतात आणि ते सुद्धा खूप महत्त्वाचं कारण आहे. त्यातले हेवी मेटलमध्ये लीड्स आणि मर्क्युरी, अशा पद्धतीने ऑटोइम्युन डिसीज तयार होतात.